नाही तर बाय नुसतं प्रेम करते. काय बसला काय?
हा बसेल ना. काय चाललं?
काय चालायचं, काय काम नव्हतं आज.
हा.
चाललंय तर बोलावलं दोघी जणी ना.
असं आहे का?
हा ते प्रेम करते ना भावा. पण नाही तुला सांगू काय, पाका कटाळा आला भाऊ मला प्रेम करू करू.
दोघी? मग मला दे ना एखादी.
काय?
मला दे एखादी.
तो टाकात फरक पडला काही?
काय? मग कटाळा आला म्हणल्यावर.
ते प्रेम माव करते.
मला
अरे पण तो मुखात दात नाही राहिले, तू आता करू आता प्रेम कर.
काय लोकांना एक एक भेटा ना. हं?
त्याला नशीब लागत तरी चांगलं.
दोन दोन भेटल्या.
तुम्ही पालत्या पायाची येईल झालं मला.
हं?
तुम्हाला कोण देत?
देत नाही तर दे मग एखादी.
हा हा म्हणजे माव प्रेम करा रे, मी तुम तुमच्या पाठी जाऊ का?
हं? मग काय बिघडलं आता तुला कटाळा येईल?
मग तुम्हाला नाही काढता येते का प्रेम?
काय
तुम्ही प्रेम करायचं कोणावर तरी.
ते आमचा जमाना ना आम्हाला ती खटका.
काय जमाना काय नाही, पर मुखात दात नाही राहील तरी मग तुम्हाला दे एखादी.
हं? मग मग मित्र काय आलाय?
अरे काय, अरे मग मित्र पण पार्ट्या करायला याला त्याला गाव गोवाला जायला.
हम्म माझी मदत कर ना याच लपड्याला.
काय आला? नाही तू येतो का माझ्या संग लगेच?
येऊ का?
मी चाललोय त्यांच्याकडे, चालतो का?
हा येतो ना.
यायला, सा- सारायलाच हा म्हणतो गाडचा.
मग
एखादा म्हणतो भाऊ, जाऊ दे तो चांगले चालू आहे ना.
अरे दोन दोन काय करायचं तुला?
मग ते हळू पाळी राहते काय, संगच नाही जात मी तुझी माग पुढे जातो.
नाही. बर बर.
मग
नाही कटाळा आला.
काय म्हणतो?
एखाद दिवशी गुतल्यावर कळल तुला दोन दोन म्हणल्यावर.
म्हणजे गुतायचं काय समज, काय समज तू सांग.
काय गुतायचं संबंध म्हणजे?
असं नाही, हे बघ, त्यांनी स्वतःवर प्रेम करेल मावर, मी नाही करेल त्यांच्यावर.
अच्छा.
त्यांना काळाची गरज आहे, ते मावर प्रेम करते. ते स्वतः मला फोन करत्या, बोलून घेते, परत खर्च पाणी तेच करत्या, पार्टीला नेत्या.
पण दोन्ही डुंगर लात मारतील तुझ्या.
कस काय मारते डुंगणावला आता?
हा पाय तू एक दिवस एक दिवस येईल तोच.
येड झाली तू. हा प्रेम फुकट नाही राहत.
हा समजल तुला.
हा अच्छा डो प्रेम काच का डोंगरावला आता मारायला राहते काय?
हा मग समजल तुला आता ते काय आहे, आज जरी प्रेम करत्या त्या दोघी, ते काय तुझ्याकडे असं काय तुझ्याकडे पाहून नाही करती, पैसेकडे पाहून याचे प हे पाहून करत्या.
हा? हा. बर. मग काय करते? मी त्याला रुपये देत नाही, घाबरू नको.
हा हा रुपया ना बाब्या.
मला बाब्या म्हणते आहे. हा, त्याला अजून पाणीपुरी सुद्धा खाऊ घालेली नाही.
नाही
त्याचवरून मला म्हणते चला बाबूराव मटण खायला, मटणाची पार्टी जात्या, क्वार्टर कोणती प्यायची ती क्वार्टर पाहिजे त्या.
नाही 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 नाही. अरे सो आज आहे ना काहीतरी चारतील तुला, पण तुझ्यावर काय तुझ्या प्रॉपर्टीवर काहीतरी डोळा आहे त्यांचा.
बर कसं काय?
हा काहीतरी डाव आहे.
मग ते काय असं काय मा ओढून येतील काय प्रॉपर्टी मावली?
अहो काही कला करतील त्या.
जे वडायसारखं आहे ते ते घेतील काढून बॉटल करून, पण जे नाही वडायसारखं ते कसं काय वडतील?
हा हा नाही नाही अहो तुला कळू न देणार नाही.
हा म्हटलं मला नेमका तो नादी लागून नाही जमणार.
अरे येऊ का मग?
ए बाई बाई नाही रे बस रे गपचीप.
ओळख तरी होईल.
हा ओळख होईल.
हा नाही का?
नाही नाही बरं असं कुठे येतच नाही कोणा संग. बस रे बस.
बरं कधी नेतील मग त्यांच्याकडं?
काय आला? नाही नाही बरं नाही नाही.
नाही.
बाबुराव कुठे आहे?
काय घरी आहे काय?
मला भेटायचं होतं.
कधी?
आत्ता.
तुला वेळ आहे का?
हा मला टाइम आहे ना.
मग कुठं भेटायचं?
इथं लॉन्स जवळ.
ते वळून होतं मळ्यात.
हा.
मग तू कधी येशील सांग मला.
मी आली इथं.
आली?
हा.
अरे मग घरातून निघल्यावर फोन करायचा ना.
तर लवकर या.
आता मला टाइम लागला यायला माहिती का?
किती?
माझ्या गाडी नाही, घोडं नाही, काही नाही, पायी पायी येणार आहे मी. हा.
लय भाऊ खाऊ राहिली आजकाल.
नाही नाही भाऊ काच खाते आते तो आवाज प्रेम आहे मावाला मा काय आज थोडंच.
कुठं काही लपडं बिपडं आहे काय?
नाही काय पाय बरं काय तू अशी बोलत आहे पाय का चालू हा.
हा.
बरं बरं तिकडे बस हा.
हा. हा.
झाडाखाली बस जरा, उन्हात उभी नको राहू.
मला खायला आणा काहीतरी.
आता काय इकडे खायला नाही काय आता, उलट तो आणलाय खायला मला. नाही ना तुम्हाला सोन पापडी घेऊन ये.
माझ्याकडे पैसे.
आता काहीच भेटणार नाही तुला.
बरं जाऊ दे, तुम्ही ते या.
हा मग तेच.
हा. काच काय आणत नाही नंगाटे. आपण गुतलं प्रेम करून कशाला प्रेम केलं काही नुसतं फुकटे भेटलं आपल्याकडून खायचं, त्याचं एक रुपया नको. लोक बायला खर्च करत येतं, मला करावं लागतं खर्च त्याला. हिरो लागून चालला काही वय तर लय आहे त्याचं.
पायलला फोन केलाय, पायलला भेटायला जावं लागत तिला. नाही गेलं तर लय राग येतो तिला. आपल्याला काय रुपये खर्च करायचा ते ते खर्च करते. कोणाचा फोन आला का? हॅलो.
हॅलो.
हा हा कोण?
अहो मी आहे.
हा तू कोण पण?
अहो तुम्ही मला ओळखलं नाही का? तुम तुमची लाडकी.
नाही ना. लाडकी?
हा.
पायल?
हा कोणची पायल? अहो शांती शा हा.
शांती काय? तो नंबर बदलला का ग?
हा नवीन नंबर घेतला.
अरे मग मला सांगायचं ना अगोदरच.
मग तू मला सांग, तुम्ही ती पायल काय म्हणत होते?
नाही नाही पायल आहे ना ते आपल्या शेजारी राहते ना मळ्यात.
कोणत्या मळ्यात?
तिकडे मा भाडे करू ये, लहान पोर आहे ना, त्याच फोन करत राहते ना.
लहान पोर आहे का?
हा.
हं, बरं बरं जाऊ द्या मग, मला वाटलं मोठी आहे काय.
नाही नाही मग काय म्हणते बोल पटकन बरं.
हा हा. अहो मला लय आठवण येऊ राहिली तुमची.
मावाली?
हा. मा मला भेटायचंय तुम्हाला.
मग आता काय करू? आता कुठे भेटायचं?
हा तिकडं आपल्या रोजच्या ठिकाणी नाही का?
रोजच्या ठिकाणी? आईला तर नेमकं आता दोघीला कसं काय भेटावा?
काय म्हणले?
अगं ते म्हणलं आता नेमकं माझी बायको आहे ना, ते म्हणे गावाला जायचं आपल्याला, तर मग तिला सांगावं लागेल.
हा. हा हा हा. को
मग आता काम निघालं मावाला.
नाही नाही ते तुम्ही काय म्हणले दोघींना काय?
अगं दोघीला म्हणजे आता माय बायकोचं भेटणंच काम आहे ना. आता तुलाही भेटायचं, मा बायकोला का ना.
हा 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 हा.
आणि मग
बर बरं मला कधी भेटात तुम्ही आता? मला लगे आताच्या आता यायचंय तिकडे.
आताच भेटायचं आहे का?
हा आताच भेटायचंय मला ना.
मग ताज.
आता आहे ना रावानाच मला लईच आठवण येऊ राहिली तुमची.
हा बरोबर तो म्हणणं, पण ऐक ना, मी आता ग हा बायकोला भेटतो.
हा. तुम्ही तर तुम्ही तर माझं दुर्लक्षच केलं हल्ली, काय मला फोन करते नाही का?
नाही ग शांत. आईला हिनं दोन चार फोन नाही केला, नेमकं आजच काय उठलं हिचं? हां आता हिला भेटावं का तिला भेटावा? हां दोघींनी संगच फोन केले, कसं काय करावं आता? नाही आता आहे ना यायला कांगणे म्हणलंच होतं मला एका दिवशी गळ्यात येईल तवाल्या, पण एका दिवशी बरोबर आहे दोघी दोघीला कसं काय भेटायचं. पण आता आहे ना जातो पहिले पायालाच भेटतो. शांती मारली ना जुनी मैत्रीण शांती, काय आता फार वय वत चाललं तिचं, तिला ठेवतो मागं. आता पायालाच भेटून घेतो आधी, हिला काहीतरी सांगावं लागेल चाट मार.
हॅलो, अहो तुम्ही कुठे आहे?
हा बोल ना.
बोलती नाही, मध्येच बंद झाली.
अगं बोल राहिलंय ते.
झोपले काय फोन कर?
नाही नाही फोन ओढलो ठेवला होता, एक कॉल आलता ना.
हा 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 मला वाटलं झोप लागली काय.
नाही नाही मित्राचा कॉल आलता.
बरं मला लगेच भेटायचंय तुम्हाला. अहो मला रावानाच आता.
बरं मी काय म्हणतो, आजच्या दिवस थोडासा वेळ काढ ना, अं, उद्या भेटू ना आपण.
का आला? नाही नाही, मला आत्ताच भेटायचंय.
हा मग तुला अजिबात दम निघा ना का?
हा मग दमच निघा ना मला, तुमची लय आठवण येऊ राहिली. रात्री स्वप्नात आले होते तुम्ही मा.
हा मला भेटू दे नवीन मालाला.
कोणत्या?
अगं तुला सांगतोय बाई, माय बायको काय म्हणे चालले तर मग येताना माल घेऊन या बॉस.
हा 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 का कोणता माल?
ये भाजीपाला नवीन आलाय ना आता, चायना फुलावर ते.
बरं एक काम करा, तुम्ही ना पटक्यान तुमच्या बायकोला भाजीपाला द्या आणि पटक्यान मला भाजीपाल्याची पिशवी भरून घेऊन या आणि माझ्या जागेवर या रोजच्या आपल्या.
हं? हं. बरं हा
हा हा बरं ठेवू का मग?
हा ठेव ठेव.
Bye bye, tata.
Bye, tata, see you.
हा हा ठेव मग.
ओके.
हो हा नाही नाही आता आता आलं, आता आल्यावर देते ना.
पप्पी दे ना एक. दे ना दे ना दे ना दे ना शांती शांती दे ना, चिडून दे ना फोनमध्ये दे पप्पी दे दे या बाय, या मी देतो बाय.
नाही नाही फोन नाही मला, नाही मला फोन फोन नाही आवडत मला.
नाही मग आल्यावरच घ्यायची का?
हा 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 ठेवा.
चालेल ठेव मग. आईला आता काय डोकं चालवा बा आता. दोघीचे फोन मागं पुढं आले आणि माझंच भेटायचं दोघी म्हणते. हं, आता या शांतीला जर नाही भेटलं तर परत ती माशी बोलणार नाही. करून कसं जावा कसं बोलावा, हं पायाला भेटावा का शांतीला भेटावा. दोघीचे फोन संग झाले. पण आता काय करतो, शांतीला राहूनच देतो मग मरुदी आधी पायालाच भेटून घेतो, तेव्हा परत तिचा फोन आला. हा बोल ना.
येता का जाऊ?
अगं निघालोय ना निघालोय
किती वेळच?
आता काय नाही, पाचच मिनिटात येतो तुझ्याजवळ.
तुमचा फोन तर व्यस्त होता हो.
अगं व्यस्त आहे ना ते बायकोना ना मला ते शाळेत पाठवलं पोर नेऊन घालायला ना, मग तिकडे त्या मास्तराशी बोलत उभं राहिलो.
बर बर.
हा मग ते पोर बसत नव्हतं शाळेत, ते रडायला लागलं.
हा.
म्हटलं आता तुला भेटायचंय मला, आणि ते पोर कुठं संकट होती
अहो लवकर या, नाही तरी लोक पाहू राहिले मला.
तू तिकडे आडशाला बसता तरी.
आडूशाला बसले तरी पण लोक पाहतात.
हा का?
हा लवकर या, नाही तर जाईल मी.
नाही नाही ये- येतोय येतोय, बस तिकडेच बस, आलोच लगेच, पाचच मिनिटं आलो तुझ्याजवळ.
हा बर.
हं. चला आता आहे ना पायालाच भेटून पायाला भेटून लगेच कटाळी खावाची वाट पाहत असेल माझी सारखी.
रिअल टाईम असा असतो.
चाल बाई, आता आहे ना आठ दिवस झाले बाबरावला भेटलेच नाही. मला ना लय आठवण येते त्यांची. पण ते माणसाचं काय भरोसा नाही बाई. इतक्यात म्हणतो बायकोला भाजीपाला द्यायचा आहे, इतक्यात म्हणतो काय, पण त्याचा काय भरोसा नाही. एखाद्या बाईला घेऊन जायला बसल्या. मला पहिलं तिथे जाऊन थांबू दे ठिकाणा पटक्यान.
काय जात आहे ना, वाट पाहत असं पायल केव्हाची. शांती पण इकडं पायल. ये बाबा, आता कसं भेटायचं दोघीला? ये बाबू, आता तर अवघड झालं. अरे. आता काय होईल? दोघीला संगच कसं काय भेटावा? ये बाबा, आता काय डोकं चालावं?
हे बाबराव तर अजून दिसेना, कधी येते काय माहित. मला म्हणा आत्ता आलो पाच मिनिटामध्ये. यांचं ना दिवसेंदिवस वाढतच चालू बाई. थांबा आता येऊ दे, चांगलं खसखट आहे तेच बाबरावला.
काही बाबूराव अजून एकच नाही, त्याचं काही दुसरीकडे चालू काय लपडे बिपडं. इतका टाइम लागला, मी किती वेळची तर उभी आहे. आता येतो म्हणे, आता येतो म्हणे, त्याचा पत्ता नाही अजून. त्याचं नक्की दुसरीकडे काहीतरी चालू आहे.
आहे ना, काहीतरी डोकं चालावं लागेल.
नाही नाही, एक मिनिट कट.
तर असं डोकं लावतो, टोपी अशी कानी करून घेतो. त्या दोघी शाळेत तिकडे एका जागी उभे आणि असं सरळ निघून जातो, त्यांच्या पाहायचंच नाही आता ना?
आई, हे बाबरावच आहे. कानी कानी काय झालं?
ए, तर बाबूराव आहे.
हो हो बाबराव, बाबराव, अहो मी
हा?
काय हो?
शांता.
काय तुम्ही तुम्ही येणं झाली?
हा हा, ही कोण आहे?
हे कोण आहे?
हा का?
हे झाड, हे कोण आहे?
थांब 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 थांब.
इकडे या तुम्ही. हे कोण आहे?
हा, ते शांत आहे ना.
हे कोण आहे? तुमची कोण आहे?
कोण?
ती बाई हात धरते तुमचा.
तू कोण आहे? हात सोड त्यांचा.
हात सोडला तिला अगं, सोडलं.
इकडं वा.
अरे बरं, मी मी काय आणतो ऐका तुम्ही, काय झालं, ही जुनी मैत्रीण माझी आणि तू आता नवीन मैत्रीण.
सांगा ना मी कोण आहे?
काय
जुनी होती तर मग नवी काला करायची, काला करायची?
न जुनी होती ना, मग नवीची काय गरज होती? हा, तरी म्हणले तुम्ही टोपी घालून असे कानी कानी कुठं चालले तिकडं?
अगं काय झालं, तिने जर एकाच टायमाला बोलावलं मला, हा मरल ना तू बाब्या.
काय म्हणजे बा
तुम्हाला असं दमच नाही का ना?
पहिला पहिला विचार नाही आला का मरल बाब्या? तर पहिला नाही आला विचार.
हा,
तुम्हाला शांती होती ना, हिला ठेवायची काय गरज होती?
अगं आता ही बरी दिसायला लागली ना ग.
हा, आणि मला काय झालं? मला काय
नाही
मग हिला हिला का ठेवलं?
नाक नाही का डोळे?
मी बरं दिसते ना, मग हिला का ठेवलं?
बाई, तरीच तुम्ही फोन म्हणत होते आता मला नवीन मालक जायचे, म्हणजे हा माल आहे का तुमचा वाला? आता माझ्या डोक्यात टूप पिटली. हा बर, आता आहे ना, म्हणजे तुम्हाला मला नाही भेटायचं, हिला भेटायसाठी यायचं होतं ना. बर बर, चालेल चालेल.
मागं बा, तू दमच काढी ना.
हा
तू म्हण मला आजच भेटायचंय,
मग म्हणजे तुम्ही एक दिवस मला आणि एक दिवस हिला भेटत आहे का?
मग आता काय करू सांग?
म्हणजे माशी खोटं बोलले का?
नाही ना, कुठं काय बोलले?
हा
तू जर नंतर आली असती मग काल उघडं पडला सांग बरं.
काय
हा, का तिच्या बरोबर आहे म्हणून मी.
आई, काय लाज नसल्यावानी बोलू राहिले.
आणि मग
हा म्हणजे तुम्ही
तुमचं असतं मला का बरं?
अगं
लपून लपून हे ढंगडे करीत होते काय?
हा,
तरी तुला म्हणत होतं ना शांती, आपण दोन दिवसांनी भेटू.
आणि मला मला म्हणून तुझ्यावर लय प्रेम आहे मावाला.
मग हा येच आहे ना ग, मी तुलाही नाही सोडलं अजून.
तुमचं एवढं वय असताना मा मी प्रेम केलं, पहिलं असताना प्रेम केलं ना,
काय होते आता बा शेवटी बाय.
ब- आणि बायको बी आहे घरी.
हा बायको आहे ना, पण बायको तर वेळच देत नाही ग मी.
हिच्यात काय पाहिलं हो तुम्ही एवढं? हा, चव्हाणा धावाची दिसायला आणि तुम्ही तिच्या माग लागले आणि मला काय कर.
नाही काय नाही, हिच्यात काय नाही. अरे बाई. ए प्रेम आंधळ राहते, प्रेम आंधळ राहते.
हा ना.
मग अख्खं गावाला द्या प्रेम तुमचं.
हा
नाही कसं आहे.
एवढं वय असताना मी प्रेम केलं ना.
हा
हाय गपची बस, त्यांचं कुठं वय झालंय अजून?
वय नाही वय मारले अगं.
ते का सोळा सतरा वर्ष पोरग आहे का?
एक तरी केस पिकेल आहे का त्यांचा?
आहे का दाखव बरं.
हा
पुढे डावळ तुझे तुला खाली वर पाहून घे.
मा- माझं वय माझं वय दिसते का?
हा हा तू म्हातारी दिसती, मी तरुण आहे. चला तिकडं.
अरे अरे
हा या बा,
तुम्हाला सांगितलं ना.
अरे मी काय म्हणतो ऐका ना ते.
एक मिनिट ऐका, मला सांगा तुम्हाला तिच्या सोबत राहायचं का माझ्यासोबत राहायचंय?
चाल.
तुझ्या दोघी बरोबर राहील आता ऐका, दोघी बरोबर भांडणं करू नका.
कोणासोबत? दोघे बरं मला नाही राहायचं.
आहे का ते?
काय शांती ए पायल काय काय जात बा. अहो मग यायलाच काय गेम केला का काय या दोघीनं? हा यायलाच माव प्रेम करायचं नसेल, यायला फक्त पकडायचं असेल. हा का दोघीनं कसं एकाच ठिकाणी येऊन उभ्या राहिल्या वाट पाहत मावली. हा म्हणजे बाबाला बरोबर उघडं केलं बा त्यांनी. मला माझा जोडीदार का तू ये कांगणे बाबा म्हणलाच होता मला का बाबराव तू ये ना गोत्यात येशील, तू वाटतंच मला एखादी दे. त्याला त्यालाही लाज वाटली नाही का बा खुशाल मागवतोय. हां पण त्या बायाने तर मला तर अवघडच करून टाकलं. चला आता प्रेमच करायचं नाही, आता आपली आपली बायकोच पाहिजे. मरू दे.